मुंबईतील मुलुंड पूर्व येथे प्रसिद्ध असलेले श्री खंडोबा मंदिर येथे महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. हे मंदिर साठ वर्षापासून अस्तित्वात असून पूर्वीचे गावकरी या मंदिराची सेवा करीत आहेत. तसेच आज India twenty four news express Marathi या टीमने आजच्या या महाशिवरात्री निमित्त या खंडोबा मंदिराला भेट दिली आणि येथील भाविक आणि मंदिराच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. पाहूया रिपोर्ट आमचे मुंबईचे विशेष प्रतिनिधी श्री गोपाळ आचरेकर यांच्याकडून.
पोखरकर, मी या मंडळाचा एक सेवक आहे आणि आज महाशिवरात्रीनिमित्त आपल्याकडे जवळजवळ घाटकोपरपासून, विक्रोळीपासून, भांडूपपासून लोक दर्शनाला येतात आणि इथे दर्शनाची व्यवस्थित रांग लागलेली आहे आणि लोक व्यवस्थित दर्शन घेत आहेत.
दादरपासून लोक येतात.
आणि हे मंदिर जवळजवळ साठ सत्तर वर्ष पुराण आहे, कारण आधी मंदिर हे छोटं घर घर कोलारू होतं. त्यानंतर आता सत चाळीस ते पंचेचाळीस वर्ष आले या मंदिराला, नवीन त्याची बांधणी केली आणि त्या साठ सत्तर वर्षापासून इथे लोक दर्शनासाठी येत आहेत सगळे भाविक.
अच्छा, बरं. आता आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्त तुम्ही भाविकांसाठी कसं काय नियोजन केलेलं आहे?
महाशिवरात्रीच्या निमित्त भाविकांसाठी आम्ही खिचडी ठेवलेली आहे, केळी ठेवलेली आहे, प्रसाद ठेवलेला आहे, खजूर शेंगदाण्याचा आणि सगळा प्रसाद ठेवून त्यांची व्यवस्थित लाईन लावलेली आहे आम्ही.
शेंगदाणे, खजूर सगळा प्रसाद ठेवलेला आहे.
हे सर्व.
नमस्कार सर्वांना, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज अनेक वर्ष खंडोबा मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा हा उत्सव साजरा केला जातो गुण्या गोविंदाने, आनंदाने, आणि सर्वजण सर्व भाविक सकाळी पाच वाजल्यापासून इथे रांग लावत असतात. आणि आमचं भाग्य एवढंच की आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीला आणि श्रावणातल्या साऱ्या सगळ्या सोमवारी आम्ही शंकराच्या वतीने, आमच्या वतीने आम्ही इथे प्रसाद देतो, प्रसादाचं वाटप करतो. आणि हा उत्साह म्हणजे सगळ्यांची, आपण म्हणतो की शक्ती म्हणजे शंकर, श पार्वती म्हणजे सुद्धा शक्ती. सो सगळ्या शक्ती एकत्र येऊन इथे सगळीच लोक नमस्काराला येतात आणि एक समाधान मिळतं की आपल्याकडून काहीतरी सेवा घडते, कारण आजकालच्या काळामध्ये सेवा करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि आज आम्ही ती करतोय. त्यामुळे सर्व ह्या पूर्ण मंडळाच्या न्यासाचे आणि पूर्ण सगळ्या मंडळाच्या विश्वस्तांचे मनापासून आभार की ते आम्हाला ही संधी दरवर्षी देतात. धन्यवाद.
ठेव घेता ठेव.
हर हर महादेव. या मंदिरात आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष झाले इकडे येत आहे. महाशिवरात्रीला दर दर महाशिवरात्री इकडे येतात दर्शन करायला. लई चांगला वाटतो आहे.
आणि व्यवस्था कशी असते?
व्यवस्था लई चांगली, व्यवस्था म्हणजे एक नंबर. गर्दी असते पण कंट्रोलमध्ये असते.
नाव सांगा.
हा, माझं नाव प्रशांत दागावकर म्हणून आणि मी मुलुंडचाच रहिवासी आहे. आम्ही हे देऊळ लहानपणापासून बघतोय. मिस्टर भोईर जे आहेत ते या देवळाचे संस्थापक आहेत. मुख्य खंडोबाचं देऊळ आहे हे आणि इथे दर रविवारी चांगल्या प्रकारे नियोजन केलं जातं आणि महाशिवरात्रीचं नियोजन इथे फार चांगल्या प्रकारे भोईर यांनी केलेलं आहे आणि आम्ही त्यांनी हे देऊळ अ, पूर्वीपासून चालू ठेवलेलं आहे आणि आता महाशिवरात्रीचा जो इथे उत्सव होतो तो अतिशय थाटात आणि छान प्रकारे केला जातो आणि त्याचं नियोजन फार उत्तम रीते करतात.
तुम्ही खंडोबा मंदिर इथे आलेला आहात महाशिवरात्रीच्या निमित्त, कसं काय वाटतं तुम्हाला?
नाही, छान. आम्ही बऱ्याच वर्षापासून इथे येतो नेहमी. दर रविवारी इथे येत असतो आणि महाशिवरात्रीनिमित्त दर्शन घ्यायला आलेलो आहे.
ते अरेंजमेंट कशी वाटते तुम्हाला इथली? अरेंजमेंट कशी करतात?
एकदम छान सर, मला आवडते. प्रत्येक प्रत्येक काय ना काहीतरी सण असतो, सगळं असतं.
ट्रस्टींचं सहकार्य असतं सगळं व्यवस्थित?
आणि मी तर जेव्हा नेहमी येतो त्यावेळी सुद्धा मला बरं वाटतं.